प्रभाग क्रमांक 5 ठोकळ नगर इथं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विधायक निधीतून करण्यात आलेल्या ड्रेनेज लाईन कामाचं लोकार्पण तसेच सिमेंट काँक्रीट रस्त्याच्या कामाच्या शुभारंभाचा सोहळा सोमवार 1 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उद्घाटनाचे मान्यवर पद नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी भूषवले. त्यांच्या हस्ते रस्ता काँक्रिटीकरण आणि ड्रेनेज लाईनचं कार्य अधिकृतरित्या सुरू करण्यात आलं आहे. या कामासाठी सुमारे 1.5 कोटी रुपयांचा निधी आमदारांच्या प्रयत्नातून उपलब्ध झाल्याचं डॉक्टर देशमुख यांनी सांगितलंय.
ठोकळनगर या ठिकाणी हातवाड भाग होऊन जवळपास 30 वर्ष झाले, पण या भागातल्या रहिवाशांना या ठिकाणी ड्रेनेजचा एक मोठा समस्या होता, जायला यायला वाट नव्हती. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत या ठिकाणी मालकांच्या प्रचारार्थी आपण इथं सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आम्ही सर्व आलो होतो. या भागातले एक प्रमुख मागणी होती की या ठिकाणी ड्रेनेज लाईन असावं आणि त्याचा पाठपुरावा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते मालकांपाशी सातत्याने केले. मालकांनी आपण ज्या पद्धतीने आशीर्वाद रूपी मतदान दिलात त्याचा परतफेड आपलं कर्तव्य म्हणून या ठिकाणी पहिल्याच टप्प्यात जवळपास 1.5 कोटीचा निधी मंजूर करून ड्रेनेज आणि रस्त्याचं जे समस्या आहे ते मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे. आणि आपण ज्या विश्वासाने मालकांना निवडून देतात, येणारा काळ हा निवडणुकीचा आहे. नगरसेवकचं इलेक्शन सुद्धा आपल्या डोळ्यासमोर येणार आहे आणि येत्या जानेवारीपर्यंत मला वाटतं की महापालिकाचं इलेक्शन राहील. या इलेक्शनमध्ये आपल्याला हेच ध्यानीमानी ठेवायचंय की मागच्या 9 वर्षापासून सातत्याने कुठले कार्यकर्ते आपल्या अडीअडचणीसाठी येतात. तुम्हा सर्वांना माहित आहे, पद नसताना काही नसताना मागच्या महानगरपालिकाचं इलेक्शन 2017ला झालेलं आहे. आता जवळपास 9 वर्ष झाले, कालावधी संपून 4 वर्ष झाले, पण भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता कुठलंही पद नसताना आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तात्पर्याने त्या ठिकाणी हजर असतो. आपल्या सर्वांना माहित आहे कुठले व्यक्ती आपल्या अडचणीत येतात, कुठले व्यक्ती सातत्याने आपल्याकडे येतात. उगं कुठं तर महानगरपालिकाचं आता सीझन चालू झालंय, त्यामुळं शेवटच्या 15 दिवसात महिनाभरात आपल्याकडे येऊन मोठे मोठे गोष्टी सांगणारे अशा लोकांपासून आपण सावध राहावं. भारतीय जनता पार्टी मालकांच्या नेतृत्वात एकमेव पक्ष आहे ते आपल्या प्रत्येकाच्या अडीअडचणीला आपल्या मूलभूत सोयी सुविधा आणि जे काही अडचण असतील ते दूर करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असते. मला विनंती करायचं आहे, आपलं जसं आशीर्वाद मालकांच्या पाठीशी असते, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी असते, येणाऱ्या महानगरपालिकाला सुद्धा आपला आशीर्वाद आमच्या चारी उमेदवारावर असावा.
या निधीतून रस्ते, ड्रेनेज तसेच मेंगाडे नगर परिसरातील विविध रस्त्यांचं काम हाती घेण्यात येणार आहे. परिसराच्या विकासासाठी ही कामं अत्यंत महत्त्वाची ठरणार असल्याचं ते म्हणाले.
या कार्यक्रमास राजाभाऊ आलुरे, आनंद भवर, विनय ढेपे, विजय बमगोंडे, समाधान आवळे, शिरीष सुरवसे, रतन क्षीरसागर, अमोल झाडगे, सुनीता कोरे, सीमा शिंदे, कविता गवळी तसेच कदम साहेब, मुळूक साहेब, संतोष गाडेकर, सतीश पाचंगे, चंद्रकांत मोरे, सागर लोंढे, गोविंदा रेड्डी, श्रीकांत वाघमारे, अनिकेत पवार, राजकुमार भोई, प्रशांत भोई, सोनू क्षीरसागर, पवन इंगळे, विनायक कवडे यांसह मोठ्या संख्येनं महिला व स्थानिक नागरिक उपस्थित होते. उपस्थित नागरिकांनी सुरू झालेल्या विकास कामांचं कौतुक करत या उपक्रमामुळे परिसराचा चेहरा मोहरा बदलून अधिक सुविधायुक्त वातावरण निर्माण होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
ड्रेनेजचं काम झालेलं आहे. तर ते इलेक्शनामध्ये, इलेक्शन झाल्यानंतर मालकांनी विचारले की आम्हाला, आम्हा सर्व कार्यकर्त्यांनी विचारले की आता कुठलं काम राहिलं आपल्या भागात? तर आम्ही प्राधान्याने ठोकळनगर आणि मेंगानगरला मालक तिथं कुठलीही ड्रेनेजची सुविधा नाही, पिण्याचे पाणी नाही, रस्तेसुद्धा नाहीत. त्या लोकांची खूप अवस्था वाईट आहे. गेली 25 वर्ष हातवाढ झाल्यापासून कुठलंच काम झालं नाही. मग ताबडतोब निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सर्वांनी लाडक्या बहिणीने आमदार साहेबांना मतदानसुद्धा केलं. मतदान झाल्यानंतर, विजय झाल्यानंतर मालकाने आम्हाला ऑफिसमध्ये बोलून घेतलं आणि विचारलं प्राधान्य कुठलं काम राहिलं, तर आम्ही प्राधान्याने ह्या भागात काहीच काम नसल्यामुळं प्राधान्य आपण ठोकळनगर, मेंगानगरला आपण सांगितलं. त्यानंतर कामाला सुरुवात झाली. मग ड्रेनेजचे उद्घाटन साहेबाला, उद्घाटन टायमाला मालकाला आम्ही निमंत्रण केलं होतं, पण काही व्यस्त कारण मालक काय म्हणले, माझ्या उद्घाटनामुळे काम थांबवू नको, ड्रेनेजचं काम कंप्लीट कर, जेव्हा रोड होईल तेव्हा मी नक्की येतो म्हणले. मग आता वेळ व्यस्त कारणामुळे मालक आता डॉक्टर किरण मालक देशमुख आलेले आहेत आणि नक्कीच एक पुढच्या आठवड्यात आपण मालकासुद्धा आणून इथं मालकांचा सत्कार एवढा कोट्यवधी रुपयांनी दिल्यामुळं मालकाचा आपण सत्कार करणार आहे, त्यामुळे चिंता नसावी. आज जवळजवळ मालक एक 50 लाखचं ड्रेनेज, हा 50 लाखचा रस्ता आणि मेंगानगरमध्ये जे डांबरीकरणचे रस्ते, असं जवळजवळपास या भागात 1.5 कोटी रुपये निधी आपला मालकाचा इथं वापरला गेलेला आहे. एक 23, 20, 22 वर्ष झालं इथं कुठली सुविधा नव्हती. हा भाग पूर्ण वंचित होता. अनेक लोक आले आणि इथले बाबडी जनता मालक आले, अनेक पुढे सत्कार केले. बाबा यांचे काय तर यांच्याकडनं आपलं काम होईल म्हणून लोकांनी त्यांना खुर्चीवर सत्कार केले. आम्हाला म्हणले सत्कार जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोवर आम्ही सत्कार घेत नाही म्हणून आम्ही सांगितलं. कारण हे संपूर्ण काम आमदार विजयकुमार देशमुख यांनी मनावर घेतल्यामुळे हे काम झालेलं आहे. त्यामुळे नक्कीच आपण सर्व नगरच्या वतीने आमदार विजयकुमार देशमुखचा आपण एक मोठा सत्कार करूया. आज प्रत्यक्षात रोडच्या कामाला सुरुवात आत्ताच डॉक्टर किरण देशमुख महाराज यांच्या हस्ते पूजा झालेली आहे, तरी कामाला सुरुवात होईल. आणि जे उर्वरित कामं मालक राहिले, काही छोटे छोटे पोल वगैरे थोडं राहिलेत कामं, ते सुद्धा आम्ही आपण एकदा मालकाकडे जाऊन कानावर घालून ते बी काय उरले कामं असतील, कोणी अडीअडचणी असतील, आपलं सभा मंडप बांधायचं आहे, मंदिर बांधायचं आहे, अनेक गोष्टी आहेत ना, सगळ्या गोष्टी इथून नक्की होतील एवढा विश्वास मी ठाम देतो.